आम्हाला प्रश्न
कुठे?
तोंड बारीक आहे. वुल्फ किंवा माझ्या विचाराने क्रेट दोघांपैकी एक आहे.
वोल्फ किंवा क्रेट.
ये झाड़ी में घुस गया,
हम्म. तोंड बारीक आहे पण. हा.
वो झाड़ी में गया नीचे.
नाही, इथे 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 आहे. हे इथे. हा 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 हा.
कुठे दिसतोय?
इथेच आहे, इथेच आहे.
बघ, मला दाखवा एकदा एकदा.
हातात नका घालू, हातात नका घालू.
एक कोणीतरी लाईट मारा ना राव इकडून वरती आता.
एक मिनिट थांबा, झाड घेऊ का अलीकडे?
हा, घ्या घ्या. इथंच आहे, इथंच आहे. तो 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 दिसला का?
झाडात आहे का?
हा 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 काय दिसला का?
ये रहा ना, ये रहा.
हा हा दिसला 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 दिसला. हा, वल्फ आहे, वल्फ. क्रेट नाहीये.
वुल्फ आहे.
हा, वुल्फ आहे,
वुल्फ आपने दिखाया था ना वही.
हा, ठीक.
क्रेट नाही. जो क्रेट आहे ना तो पूर्ण ब्लॅक असतो आणि हा वुल्फ आहे, हा ब्राऊन असतो. हे बघा, इथे समोरच आहे.
पॉइजनस है, नॉन पॉइजनस है?
Non venomous. अरे बापरे, साईज चांगली आहे. इकडे शेपटी आहे. हा, पकडला तो. ह्या भिंतीवरून आला ना इकडे?
नहीं, नीचे से आया, गेट से ऊपर चढ़ गया इधर दीवार पे, फिर इधर नीचे आया.
मग हा हा, दीवार पे चढ गया.
पकडे.
ठीक आहे, इथून खालून आला.
हम्म, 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 हम्म.
<laughs> कवड्या साप आहे मित्रांनो. भिंतीवरचा गेटवर चढून तो त्याच्या जीवाची सुरक्षा करण्यासाठी यांना सगळ्यांना पाहून इकडे आलाय.
कवड्या आहे, कवड्या.
कवड्या म्हणतात मराठीमध्ये, इंग्लिशमध्ये बुल snake.
हम्म. इकडे मराठीमध्ये त्याला कवड्या नाग म्हणतात.
कवड्या नाग नाही, फक्त कवड्या.
असं का? नाग नाही ना?
कवड्या आणि नाग ही दोन वेगवेगळे साप आहेत.
असं का?
ये बहुत बहादुर लड़की है.
हो राजा, हो, काय नाही, काय नाही, काय नाही, काय
हम्म. कौन सा सांप है ये?
नाही नाही नाही, Wolf, wolf snake.
वुल्फ. Misunderstanding हो सकती है.
बेटा बाहर ले.
हाँ हाँ,
पाणी नाही आहे क्या?
हम्म.
देखो, काट रहा है पेड़ को.
त्याला पकड रे.
वो आप दो तीन बार देखा आपने चलते चलते.
हा, पण गजरे मॅडम, याचं तोंड बारीक आहे ना?
हो गजरे, हा हा, मीच आहे.
कुकरीचं तर बारीक नसतं बहुतेक.
नाही नाही, कुकरी नाही हा. काय आहे, तो खूप असा रागिष्ट स्वभावाचा आहे आणि खूप असा जोराचा चावतो, छोटा आहे.
त्यांना थोडं आडगत घ्यावं लागतं, कारण नाजूक साप आहे ना, त्यामुळे त्याला तेवढं सॉफ्टली हँडल करावं लागतं.
हम्म.
ओढाताण करून नाही चालत. हो हो पालीसारखंच तोंड आहे आणि क्रेट पूर्ण ब्लॅक कलरचं, साईज पण मोठे असते. याला मानेपासून डिझाईन चालू होतं, क्रेटला थोडंसं मानेच्या पाठीमागून. साईज
ये फुल साइज.
हाँ, ये फुल साइज है. ये सांप ये छोटे प्रजाति का है, तो उसमें वो फुल साइज है. छोटे प्रजाति का होने की वजह से अभी का जो साइज है वो फुल साइज है. दे दिखा कैसे आप लोगों को?
वो फुल साइज है.
इसको दिखाना है, बच्चे को दिखा.
नहीं देखा छोटू में.
बच्चे को. अरे, तुमने कैसे देख लिया बेटा?
विषारी आहे का?
खेळते खेळते खेळता खेळता दिसला का?
नहीं, नॉन.
हाँ.
हा, कारण हा साप रात्रीचाच जास्त ट्रॅव्हल बाहेर पडतो पाली वगैरे खायला.
विषारी विषारी नाही.
नाही, बिनविषारी. साप विषारी नाहीये. रात्रीच्या आपण हे लॅम्प लावतो ना, लाईट वगैरे, त्याला किडे फिरकतात. किडे खायला ते पाल आणि पालीची शिकार करण्यासाठी हा साप येतो.
पाल तिथेच गेली होती ना?
हाँ, तिथं पाहिलं.
हा, पाल होती.
पाल.
पाल होती ना. आणि हा भिंतीवर अगदी सहजपणे चढतो. आता ही जी वॉल आहे ना आपली गेट शेजारची, ही त्याच्यासाठी एकदम आरामशीर चढू शकतो तो त्याच्यात. चला, करू पॅक.
वो छिपकली के
हा
इसको फो, फोटो ले लेते
पीछे वो चढ़ा
ले लो.
हैं, पड़ोसी को भेज देंगे.
ऊपर.
हाँ हाँ वल snake है, वल snake.
छिपकली के पीछे वो ऊपर चढ़ा बराबर.
छिपकली की शिकार करने के लिए उसके पीछे पीछे दौड़ता भी है.
हम्म. मी तर ते हेही नाही मारायचं बाहेर ते हा, ते इंच नाही ठेवायचं वॉल.
हमारे हाथ लगती है क्या छिपकली? इसको कैसे मिल जाती है एकदम तुरंत.
बाहेर त्याच्यावर पालही नाही चढत ना.
प्यारा सा लग रहा है थोड़ा सा आपको
हम्म?
इसको वाटते बाबा.
लगा. ऊपर से देखा नहीं इधर मोमेंट में मुझे ऊपर दिखा वो.
के हाथ में वो प्यारा सा ही लगता है.
हाँ, मुझे तो लगा था वो भाग गया बाहर, नहीं तो अंदर ढूंढता रह जाता है रात भर.
हाँ, वो उनके यहाँ पे जो निकला था ना आवाज, क्या खतरनाक कलर से. ना कि हम तो ऑल
ऊपर से सिटी मार रहा था.
और क्या, अगर गाड़ी भी होगा तो मना भी होगा.
गेट भी उधर ढकेल दिया था.
वो
ये बामरे के सामने.
चलो, अच्छा हुआ मिल गया, है कि नहीं?
हम्म हम्म.
अंधेरे में पेड़ों के पास भाग जाता, समझ में नहीं आता.